नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजेच EUPHORIA VLOGSवर. आज पुन्हा आपण अशाच नवीन कामाच्या प्रसंगी आपल्या गाडीतनं दोन तीन मोठमोठे कलाकार घेऊन चाललो आहे. माझ्यासोबत आहेत
वर्षा वैद्य, अभिनेत्री वर्षा वैद्य. मी प्रियांका शिंदे, डान्सर आणि ऍक्टर आहे. हाय.
अभि सूर्यवंशी आणि जे आम्हाला घेऊन चाललेले आहेत ते गणेश वाघ साहेब.
नमस्कार, मी गणेश वाघ.
खरं तर आजचा व्हिडिओ काढायचा उद्देश एवढाच की आम्ही चाललेलो आहे एका बाळू मामा या धार्मिक वेब सिरीजच्या दृष्टीने आणि साताऱ्यापासून कोरेगाव मार्गे आम्ही वडूजला चाललेलो आहे आणि त्या साईडला एका लोकेशनवर आमचं शूटिंग आहे. तर आज बघू दिवसभरात काय काय घडामोडी घडतात त्या. खरं तर आज पहिला दिवस आहे, हॅपी न्यू इयर आहे आज आणि सर्वांना हॅपी न्यू इयर.
सगळ्यांनाच हॅपी न्यू इयर.
आणि नवीन वर्षाच्या नवीन दिवशी पहिलंच देवाचं नवीन काम आम्हाला मिळालेलं आहे. तर तोपर्यंत तुम्ही रस्ता बघा आणि तिथं पोहोचल्यावर लोकेशनवर काय काय घटना घडतात हे आम्ही तुम्हाला दाखवत. तर आत्ता आलेलो आहे त्या स्पॉटवर जिथं आमचं शूटिंग चालू होणार आहे. तर जिथे आता आम्ही आलेलो आहे, आमची सगळी टीम इथं आलेली आहे. पण सुरुवात ॲक्च्युली पहिला सीन गॅरेजचा आहे आणि त्यामध्ये आम्ही सुरुवात करणार आहोत तिथे. आजचा सीन म्हणजे आजचा दिवस पहिला. तर बघूया आता शूट कशा पद्धतीने होते ते.
हा नमस्कार, मी गणेश वाघ. आज आपण मेंढीमाऊली प्रोडक्शन निर्मित balumamachi_leela या वेबसिरीजचा आपण आज मुहूर्त केलेला आहे आणि 1/1/2024 पासून या चित्रीकरणाची सुरुवात झालेली आहे. आजपासून जवळजवळ आपण 2-3 एपिसोड करणार आहे. प्रत्येक एपिसोडला नवीन कलाकारांना नवीन कथा अशी पाहायला मिळणार आहे. तरी ज्यावेळेस ही वेबसिरीज यूट्यूबवर रिलीज होईल त्यावेळेस प्रत्येकाने बघा आणि प्रत्येकाने याला लाईक करा. आणि आज आमच्यासोबत पहिल्या एपिसोडचे कलाकार वर्षा वैद्य मॅडम आहेत, परत प्रियांका शिंदे आहेत आणि आशा माने ह्या दुसऱ्या एपिसोडचे कलाकार आहेत. हे आमचे निर्माते ज्ञानेश्वर जरग, त्यांचे सहकारी कार्यकारी निर्माते विजय पुजारी आणि त्यांचे हे नाव काय तुमचं?
सोमेश
सोमेश गवळी आणि आमचे जयेश साळुंके हे असे आज पहिल्या एपिसोडचे आमचे कलाकार आहेत आणि बाकीचे गावातले आमचे सहकलाकार आहेत.
विठ्ठल,
तरी प्रत्येकाने तरी आमच्यासोबत प्रत्येकाने राहावं एवढीच विनंती. आणि कॅमेऱ्यात कोणी बघायचं नाही, त्यांच्याकडेच बघायचं आणि यांच्याकडे बघायचं.
तुम्ही त्यांच्याकडे म्हणून अशा मानाबिना हलवा काय असेल त्या.
हा, आणि हसायचं जरा, ह्यो गावातलं आहे.
वा वा वा, आणि हे गॅरेज टाकलंस, अतिसुंदर बर का.
शूटिंगचा दुसरा दिवस, सकाळचे वाजलेत 7 आणि 8 वाजता सर्वजण रेडी राहायला पाहिजे. तर मी सकाळी उठलोय आता. आता आत काय काय कार्यक्रम चाललाय तुम्हाला मी दाखवतो. तिथं पाणी तापवायचं चाललंय. आमचे महाराज पोहे बनवत आहेत. कांदे कापायचं झालेलं आहे महाराजांचं. पाणी तापवलंय आपल्याला पिण्यासाठी. निम्मे माणसं झोपलेत,
Good morning.
या दोघी इथं बसलेले आहेत
Good morning, good morning.
सुप्रभात.
आणि मी उठून आता चाललो आहे गरम पाणी पिण्यासाठी. सकाळी उठल्यावर खरं तर माणसाने गरम पाणी प्यावं, थंडीचे दिवस आहेत. जबरदस्त. ऑलमोस्ट सगळ्याच आवरून झालेलं आहे बऱ्यापैकी. आता निघायच्या मार्गावर आहे, पण स्वयंपाक चालू आहे मगासारखा. पोहे बनवलेले आहेत. आणि एक काळ असा होता की घरातल्या महिला पुरुषांना जेवण करायला नाश्ता वाढायच्या, पण आता नेमकं असं झालंय की पुरुष महिलांना वाढतोय आणि महिला बसून खात आहेत.
ही काळाची बदलती परिस्थिती म्हणायची.
नाही नाही,
अरे कधीतरी महिलांनी पण ऐकतंय, खाऊ दे की, कशाला पोटात दुखतंय?
रामचंद्र कह गए सिया से ऐसा कलयुग आएगा, हंस चुनेगा दाना और कौवा मोती खाएगा. तर मला असं वाटतं तो दोहा एक 40 वर्षापूर्वीचा आहे, पण आताची परिस्थिती खरी तशीच आहे की महिला बसल्यात आणि नाश्ता येतोय आणि आरक्षण पण महिलांनाच दिलंय.
आणि आता आरक्षण सुद्धा वाढवून दिलेलं आहे.
एसटी मध्ये गेलं,
त्यामुळे महिलांची जपून.
महाराष्ट्राच्या एसटी मंडळामध्ये गेलो तर महाराष्ट्राच्या एसटी मंडळामध्ये गेलो तर महिलांना फ्रीमध्ये प्रवास आणि पुरुषांना फुल तिकीट. काय कळत नाही, करावं काय माणसाने.
महिलांना जागा कमी लागते, पुरुषांना
तर
दादा असं
जास्त लागते.
बघा बघा, हे असं म्हणणं आहे यांचं.
म्हणा ना.
सगळ्यात महत्वाचं, महिलांपासून सगळ्यांनी जपून राहावा हे यातून घ्या.
दादा. हा.
ऍक्शन.
दीपा, ए दीपा, दीपा, डबा दे मला लवकर, गॅरेजवर जायचं.
जयेश, ह्या शर्ट मधला एक फोटो काढू आपण, कारण की तो लागणार आहे कंटिन्यू, त्याला पुढे जाणार.
का तर जेवण एवढं चांगलं आहे त्यामुळे व्यवस्थित कमी जेवतोय मी. लोकांसारखे 7-7 चपाती खात नाही, 1 किंवा 1.5 चपाती खातोय. पोट व्यवस्थित राहावं आणि काम पण व्यवस्थित व्हावं. कसं आहे, आपण तंदुरुस्त, काम आपलं व्यवस्थित तर.
मी जास्त काही खात नाही असं म्हणायला पाहिजे.
सारखंच वाटतं की.
बोलाल का? आलं का?
शर्ट घाल. तर शूटिंग आत्ता थोडंसं थांबलेलं आहे,
नाही म्हटलं नाही, जेवणाचा ब्रेक झालेला आहे, त्याच्यामुळे ते जेवणवाल्याकडे
जेवणाचा ब्रेक झालेला आहे,
माझा उपवास
जावं.
ते जेवणवाल्याकडे जावा.
आहे.
तर हे बघा, हे असं असतंय आमचं. आमचे मित्र जबरदस्त जेवण बनवून देतात आम्हाला, म्हणजे मानलं पाहिजे खरं तर. म्हणून आमच्या मित्रांचं या प्रोडक्शन हाऊसला मी मानाचा मुजरा घालतो. भाकरी दाखवा.
मामा ऐका, मी बापाचं रोल बघायचं.
हे बघ कसं बनवतात जेवण. तर भाकरी चपाती सगळे एक्सपर्ट आहेत बनवण्यात. Camera roll.
Action.
माझं चाललंय आता तिथं सेट व्हायचं. आणि आईची काही मदत पण होईल ना ग. बघते आता जॉबचे कुठे काय होतं वगैरे. सेटल होऊन जाऊ. तुझं जॉबचं?
मी आता मामाच्या गावावरून आला होतो.
सर, माझं घर आलं. हो, मला तिकडे उशीर होतो.
हां, बाय. हां, बाय.
आपल्या balumamachi_leela ह्या वेबसिरीजचे निर्माते माझ्यासोबत आहेत, ज्ञानेश्वर जरग साहेब. तर आता आपण हा व्हिडिओ तर प्रसारित करणारच आहेत, ज्याच्यामध्ये बाळूमामांचे जे भक्त आहेत त्यांना कशा कशा पद्धतीने साक्षात्कार झाला त्याच्यावर ह्या वेबसिरीजचे एपिसोड बनवण्यात आलेले आहेत. आणि तरी सर्वांनी balumamachi_lila हे एपिसोड नक्की पहा आपल्या यूट्यूब चॅनलवर. यूट्यूब चॅनलची मेंढीमाऊली प्रोडक्शन, ज्याची लिंक मी बायोग्राफमध्ये देऊन ठेवेल डिस्क्रिप्शनमध्ये, सर्वांनी नक्की पहा.
मेंढी माऊली प्रोडक्शन.
मावशे, ही आमच्या शूटिंग युनिटवर अशी DOP साहेबांना अशी मेहनत करावी लागते.
त्या पण पंक्चर होतात, मग स्वतःला स्वतःचं काम करावं लागतं आणि कोणीही नसता अशा ठिकाणी गाडी पंक्चर होते, कधी कुठली वेळ येईल सांगता येत नाही.
आणि बघा
त्यामुळं सगळ्या गोष्टी आपल्याकडे हव्या आहेत,
असे आमचे DOP कष्टळ आहेत, मेकॅनिकची न वाट बघता स्वतःची कामं स्वतः करतात.
सगळे हत्यार असणं गरजेचं आहे.
हां, पाणी द्यावं जरा.
बोला,
वास्तुकला आलो त्यावेळेला आज चहा मिळाला काय?
वास्तुकला आलो तेव्हा चाय मिळाला काय?
आपलं चहाविषयी मनोगत व्यक्त करा थोडं.
चाय माता सरस्वती इसको पीता लखपति, जो लखपति होता है वही चाय पीता है. देखो मेरे पीछे एक बंगला है जो लखपति लोगों का है, उनके साथ चाय पीना, क्यों तो चाय ऐसे लोगों के साथ पियो जो अमीर हो दिल से, जैसे कि ये हमारे गणेश सर जी, जैसे कि ये हमारे सचिन सर जी, और जैसे कि ये हमारे पुराने एक्टर हैं जो कि बुजुर्ग एक्टर हैं, उनका आवाज़ हम आपको थोड़ी देर में दिखाएंगे।
नमस्कार. बुजुर्ग
सुनाएंगे.
आप ये वेब सीरीज देखो और इनका परफॉर्मेंस भी देखो जो 25 सालों से उन्होंने इस क्षेत्र में अपना योगदान दिया है. और ये जो हमारे सचिन सर है और ये जो हमारे जयेश सर है जो कि
नमस्कार.
वो उधर मामा मामा
हमेशा चकाचक रहते हैं, और वो हमारे मामा जी है जिन्होंने ये वेब सीरीज का निर्माण किया है हमारे लिए, निर्माता है वो।
ये निर्माता है, ये कार्यकारी निर्माता है और
और ये
और ये जो है अभी नौरस,
ये इस बंगले के मालिक है.
नवरस.
और ये जो है ये नौरस सीखने के लिए हमारे पास आया, हमारे सानिध्य में आया है.
अभी हम उनको आमरस पिलाएंगे.
हम उसके लिए जरूर कुछ ना कुछ करेंगे, भगवान राम जी की कसम. और अब आप बस करो, शूटिंग चालू होने वाला है, वो स्विच ऑफ हो जाएगा.
जय रामजी.
जय राम जी.
ऍक्शन.
शिरप्या, हे शिरप्या, अरे चहाचा कप घेऊन ये. तू ये कर, त्या म्हशीला चारा घाल. हा.
काय लावलंय हो तुम्ही, काय करताय मालक? अरे बाप रे बाप, गाजर का हलवा बना रिया तुम ना. बघ ह्याच्यात गुळ खोबरं अजून काही खवा आहे, खवा खवा टाकते तर आम्हाला माहित नाही.
गुळ नव्हे, खवा आहे.
अहो उरका, परत आपल्याला हॉस्पिटलचा सीन घ्यायचा.
खरं तर खवा हे गाजरच्या हलव्यामध्ये टाकतात हे मला माहीत नव्हतं. आणि एकदम उच्च प्रतीचं पूर्ण म्हणजे वेब सिरीजमध्ये ह्या अशा गोष्टी मिळणं आम्हाला फार कठीण असतं, पण ह्याच वेब सिरीजमध्ये आम्हाला एवढं जबरदस्त टीम लाभली गेली आहे. आमचे हे आचार्य आहेत, इतके जबरदस्त आहेत की जबरदस्तच आहे.
आचारी पण आहे.
निर्माता दाखवा, निर्माता दाखवा, निर्मात्यासनी दाखवा.
टीम पण भारी आहे. निर्मात्यांचं सगळं घेऊन आलोय. पुसेगावच्या मेन चौकामध्ये यांचं दुकान आहे, दोस्ती फोटो स्टुडिओ. तर ह्यांच्याकडे आम्ही मदत मागायला आलोय कॉपी पेस्ट. तर कॉपी पेस्ट चालू आहे, दाखवा आमचे कॉपी पेस्ट.
मोठ्या मनाचे आहेत ते.
तर थोडं राहिलेलं आहे आणि मोठ्या मनाचे आहेत, एका शब्दाने काय बोललं नाही. काल इथं आम्ही आलो, ॲक्च्युली आम्ही आमच्या सातारच्या फोटोग्राफी या ग्रुपवर आहे भरपूर, पण ते आम्हाला आज कळालं. आणि मोठ्या मनाचे आहेत लई. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकदा बोला,
आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा, शेअर करा. तर ह्यांचा फोटो स्टुडिओमध्ये काय लागेल ते इन्स्ट्रुमेंट मिळतात. काय काय मिळतं आपल्या ह्याच्यामध्ये?
गिफ्ट
अनेक प्रकारचे गिफ्ट आयटम्स आहेत. अजून अशा प्रकारचे बॅचेस मिळतात, अशा प्रकारचे ट्रॉफीज मिळतात.
किचन वगैरे आहे.
ट्रॉफीज विथ अशा प्रकारचे फ्रेमा पण मिळतात ज्याच्यामध्ये लाईट लागते. आणि आपल्या मित्राचं दुकान आहे, कुणी या आपला हा व्हिडिओ त्यांना दाखवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एकदा तरी यांच्याशी संपर्क साध.
जेवढी किंमत सांगतील त्यामध्ये 30% तुम्हाला डिस्काउंट देतील ते. बिंदास या आणि मोठ्या मनाचे आहेत, फार नम्र आहेत आणि आपल्या या दुकानाला एक वेळ अवश्य भेट द्या आणि व्हिजिट द्या.
एक वेळ अवश्य वेळ भेट.
तर EUPHORIA VLOGS Vicky Lakheri, धन्यवाद.